जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कोल्हापूर विभागाचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री प्रकाश विश्वनाथ गायकवाड हे 30 सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांनी एकूण 37 वर्ष व 4 महिने अखंड निष्ठावंत व प्रेरणादायी सेवा करून आपल्या कार्यातील प्रामाणिकपणा, स्वभाव, योगदान महामंडळासाठी सदैव आदर्श ठरले. सेवानिवृत्त झाल्याबद्दल उत्तरेगावचे बाबासाहेब जाधव व जाधव परिवाराकडून त्यांना पुढील आयुष्यातील आरोग्य, आनंद आणि समाधान लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनपूर्वक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.